सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. प्रवीणदादा गायकवाड या महाराष्ट्रामध्ये आंबेडकर विचारधारा, छत्रपती फुले शाहू आंबेडकर विचारधारा यांचा घराघरात पोहोचवण्याचं काम हे प्रवीणदादा गायकवाड आहेत, जे सर्व महाराष्ट्राने बघितलं आहे. तर मी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या जनतेला सांगू इच्छितो की जो हा हल्ला झाला तो फार सुनियोजित होता आणि या हल्ल्याच्या पाठीमागे प्रवीण गायकवाडनी डायरेक्ट म्हणजे इनडायरेक्ट पण नाही, डायरेक्टली या महाराष्ट्राचे गृहमंत्री तसेच बीजेपीचे बडे नेते बावनकुळे यांना दोषी मानलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की तुम्ही बघा, जनसुरक्षा कायदा हा पास झाला, त्याआधी दीपक काटे जो हल्लेखोर आहे त्याचं फाउंडेशन आहे शिवधर्म फाउंडेशन, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने छत्रपती शिव शिवधर्म फाउंडेशन तयार केलं. एका इकडे जनसुरक्षा कायदा तयार केला, त्याला तयार केलं आणि अचानक हल्ला केला. हा अचानक न म्हणता हा सुनियोजित कट आहे, आपल्याला इथून दिसून येते. त्याच्या पाठीमागे असं कारण आहे की या देशामध्ये एक विचारधारा आहे जी बहुजनांच्या विरोधात आहे, एक मनुवादी विचारधारा, ज्याला आपण मनुवादी मनुवादी विचारधारा म्हणतो. तर अशी विचारधारा हे बहुजनांची विचारधारा, बहुजनांची विचार दाबण्यासाठी प्रत्येक वेळेस काम करत असते. आपण बघितलं की एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये महात्मा गांधी यांची हत्या झाली. यांची हत्या करणारा कोण होता आपल्या सर्वांना माहिती आहे, नथुराम गोडसे. नथुराम गोडसे हा आर एस एस बीजेपीचा कार्यकर्ता होता आणि त्यांनी गांधींची हत्या केली. गांधींची हत्या त्यांनी केल्यानंतर या देशामध्ये प्रसाद असे उमटले की तो स्वतः ब्राह्मण समाजाचा होता आणि ब्राह्मण समाज असल्यामुळे सर्वांचा रोष त्या समाजावर उतरला आणि त्यांनी या देशामध्ये सगळ्या भारतामध्ये म्हणजे महत्वाचं म्हटलं तर महाराष्ट्र, पुणे आणि नागपूर या ठिकाणी ब्राह्मण समाजाच्या लोकांची घरं जाळली, दुकानं जाळली, त्या अनेक लोकांची हत्या झाली. त्यामुळे आर एस एसने आपला अजेंडा या बहुजन समाजाकडे ओढला. म्हणजे आपल्याच जर व्यक्तीने त्यांच्या विचारधारा म्हणजे बहुजन समाजातल्या विचारधारेवर हल्ला केला आणि आपलाच जर व्यक्ती असेल तर ही घरे आपली जाळली जातील, हत्या आपल्या होतील. त्यामुळे त्यांनी रणनीती आखली की यापुढे त्या समाजामधली लोक तयार करायची, बहुजन समाजातली लोक तयार करायची. हा दीपक काटे सुद्धा मराठा समाजाचा आहे, तो काय म्हणजे वैचारिक व्यक्ती नाहीये किंवा अशा अनेक तरुणांना तयार केले. तुम्ही बघू शकता, दिशाभूल करतात. म्हणजे इथल्या लोकांचा, इथल्या तरुण पोरांचा ब्रेन वॉश करायचा, त्यांना गुंड प्रवृत्तीच्या प्रवृत्तीला हे करा प्रोत्साहन द्यायचं आणि असे हल्ले घडवून आणायचे. त्या या दीपक काटेला ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केलाय, जे त्यांचे गॉडफादर आहे, त्यांना सांगितलंय की तू कर बिंदास, आम्ही तुझ्या पाठीमागे आहे. इतका मोठा हल्ला झाल्यानंतर पण त्याला दोन दिवसात बेल मिळते. आपण विचार करू शकता, त्याच्याकडे पिस्तूल होतं, त्याच्याकडे त्याच्या पहिले त्याच्यावरती मर्डरची केस आहे, दहा वर्ष जेलमध्ये होता. त्या एअरपोर्टला त्याच्या बॅगेत पिस्तूल पकडलं, कारतूस पकडले, तरी सुद्धा अशा व्यक्तीला, जो व्यक्ती मोकेगा मोका अंतर्गत गुन्हेगार आहे, अशा व्यक्तीला तुम्ही पाठीशी घालताय. हे सर्व जगाने बघितलंय, हे सर्व महाराष्ट्राने बघितलंय. आपला चेहरा उघडकीस झालाय असं मी या ठिकाणी मानतो आणि या हल्ल्याचा निषेध करतो. मी सर्व बहुजन मुलांना सांगतो, तरुणांना सांगतो की आपण अशा कुठल्याही विचारसरणीच्या मागे न लागता हे तुमचा वापर करतात. तुम्ही बघितलं असेल, अचानक यावेळेस अनेक तरुणांना तयार केलेला आहे, त्यांचा वापर केला आहे आणि त्यांचा जो एन्काउंटर केला आहे, त्यांचे त्यांनाच जेलमध्ये टाकलेलं आहे. परंतु काय होते की आपली तरुण पिढी अशा या मंत्र्यांना भाळून, यांचा भारून त्यांच्या पाठीशी असते आणि आपला काळ हा संपत जातो. त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो की हल्ल्याचा आपण जास्तीत जास्त निषेध केला पाहिजे, बहुजन समाजाने एकत्र आला पाहिजे, एवढंच सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.
देखिए, इस देश में ना दो विचारधाराओं की लड़ाई चल रही है, विचारों की लड़ाई। एक मूल निवासी समाज है और एक मनु विचारधारा वाले लोग हैं, मनुवादी विचारधारा वाले लोग। इस देश में संस्थाओं पर, शासन प्रशासन में, सरकार में, जुडिशरी में मनुवादी विचारधारा वाले लोग काबिज हो चुके हैं और वो विचारधारा की लड़ाई को विचारधारा से नहीं लड़ते, वो विचारधारा की लड़ाई के पीछे शासन प्रशासन की ताकत देते हैं और जो आ, गलत प्रवृत्ति के लोग हैं, जो गुंडेगर्दी वाले लोग हैं, ऐसे लोगों को वो लोग पाठिंबा दे करके उनके गुनाहों की केसों में मदद करने के कारण उकसाते हैं, ऐसा उनको बोल करके उनसे गलत काम करवाते हैं और विचारधारा की लड़ाई गुंडों के थ्रू लड़ी जा रही है आज के जमाने में, या फिर प्रशासन के द्वारा सही और गलत पे फैसला ढंग से न लेना। जैसे अभी उसको तुरंत जमानत कर दी है और यही कोई केस किसी मूल निवासी के द्वारा किया होता तो उसकी दो चार दस छह महीना जमानत ही नहीं होती। तो ये विचार, वो भी लड़का हम मानते हैं कि हमारे समाज में सही है, लेकिन वो गलत फहमी में उसको भटका लिया गया है। तो हम चाहते हैं कि उसको भी अपने किए हुए पे पश्चाताप हो, कल को वो अपनी विचारधारा में आए, अपनी विचारधारा को समझे। ये जो प्रोटेस्ट करना है ये सरकार की नाकामी है। एक तो हमारी मजबूरी है क्योंकि हमको अपने हकों की रक्षा करने के लिए हमारे नेता पर अगर हमला होता है तो वो हमारे ऊपर ही हमला है, हमारे हक के ऊपर हमला है। तो हमको अपने हकों की लड़ाई के लिए हमको अपनी भी सुरक्षा के साथ साथ अपने नेताओं की भी सुरक्षा चाहिए। सुरक्षा देगा कौन? जिसके जिम्मे में दारी में सुरक्षा है वही लोग अगर ऐसे काम करवाने लग जाए, वही लोग दंगे करवा रहे, वही लोग लोगों को आपस में लड़वा रहे, वही लोग समाजों में आपस में फूट डाल के निर्माण कर रहे, वही कभी हिंदू को मुसलमान को घेरते, कभी जैनी को घेरते, कभी बुद्धि को घेरते, कभी क्रिश्चियन को घेरते, कभी आदिवासी को कूटते, कभी किसको कूटते हैं। तो ऐसे जो हमारे को फूट पड़ रही थी, जो मार पड़ रही थी, ऐसी मार के खिलाफ प्रताप दादा गायकवाड़ जैसे लोग हमको, वामन मेश्राम साहब जैसे लोग हमको इसके खिलाफ लड़ने की प्रेरणा देते, रास्ता दिखाते हैं। और इनका मुंह बंद करने का एक तरीका है कि इनको जान से मार दो। तो हमारे ऐसे करने से कभी नेतृत्व खत्म नहीं हुआ और न कभी होगा। आप एक मारोगे दस प्रवीण दादा गायकवाड़ पैदा होंगे। आप आप गलत तरीके से जीतना चाहते हो, आपकी एक दिन जरूर हारोगे। यही।
सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज नवी मुंबई संभाजी ब्रिगेडच्या वतीने सर्व संघटना पक्ष एकत्र येऊन या ऐरोली स्टेशनच्या परिसरामध्ये जो काय निषेधार्थी आंदोलन आम्ही घेतलेला आहे, तर आज हा निषेधार्थी आंदोलन घेण्याचं कारण म्हणजे प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेला हल्ला. आज आपण अनेक दिवसापासून बघत आहोत की महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी लोक किंवा सत्तेमध्ये असलेली लोक यांचा कसला कुठल्या टोकाचा माज वाढलाय. आज आपण विधानसभेच्या परिसरामध्ये बघू तर विधानसभेच्या परिसरामध्ये जे आम्ही आमदार निवडून पाठवतो आमचे मत मांडायला किंवा आमची समस्या मांडायला, ते देखील सुरक्षित नाहीये. या देवेंद्र फडणवीस बीजेपी सरकारच्या नेतृत्वामध्ये जर आमदार सुरक्षित नाहीये, जितेंद्र आव्हाड सारख्या पुरोगामी विचार मांडणारे विचारवंत यांच्यावर हल्ला होतोय, त्यानंतर.
प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर हल्ला होतोय. म्हणजे या देशामध्ये कायदा सुव्यवस्था ज्यांच्याकडे ही जबाबदारी आहे, बीजेपीचे देवेंद्र फडणवीस साहेब हे आज नेमकं करतायत काय, की ह्याच्या मागे करण्या मागचं रिझन काय आहे किंवा करण्यामागचं कारण काय आहे की हे स्वतःच ह्या प्रकारचे अशा दंगली आणि अशा प्रकारचे हल्ले घडवून आणतात आहे आणि शांततेचं भूमिका घेतात आहे. हे आज आमच्या समोर महाराष्ट्रामध्ये अनेक बहुजनांसमोर पडलेला हा प्रश्नचिन्ह आहे. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये प्रवीणदादा गायकवाड यांनी आज अनेक वर्षामध्ये बहुजन समाजामध्ये अनेक दंगली घडवण्या घडवणाऱ्या लोकांच्या विरोधामध्ये आंदोलन घेतले, अनेक दंगली थांबवण्याचं काम हे मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड या विचाराने केलेलं आहे. आज या दंगली थांबवणारे जे व्यक्ती आहेत प्रवीणदादा गायकवाड आणि अनेक वर्षापासून बहुजन समाजाचे जे विचार मांडतात आहे, शाहू फुले आंबेडकर विचार लोकांपर्यंत पोहोचवतात आहे, अशा व्यक्तीच्या वरती आज हल्ला करण्यात आला. असा हल्ला महाराष्ट्रामध्ये या आधी कधीच नाही झाला. प्रवीणदादा गायकवाड यांना मुस्लिम समाज असो, ओबीसी असो, एस सी असो, एस टी असो, प्रत्येकाला आपलेसे वाटतात, कारण त्यांनी प्रत्येकाला एक शांती म्हणजे प्रत्येकाला एक चांगला संदेश दिलेला आहे. प्रवीणदादा गायकवाड ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी एक चांगला संदेश देतात आणि एक आपुलकीची भावना निर्माण होते. आणि आज महाराष्ट्रामध्ये आपण बघत आहोत प्रवीणदादा गायकवाडवरती आज शाई फेकून सुनियोजित पद्धतीने हल्ला करण्यात आला आणि त्या हल्ल्याकरांच्या मागे स्पष्ट दिसत आहे की बीजेपी सरकार, त्यामध्ये आपले महाराष्ट्राचे मोठे नेते बावनकुळे असतील, त्याचबरोबर आपले महाराष्ट्राचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि त्याचबरोबर संघाचे मोठे नेते हे त्यांच्या पाठीशी असतात आणि त्याचबरोबर हा नियोजित पद्धतीने कट घडवून आणला जातो आणि प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती शाई फेकण्यात येते. शाई फेकून यांनी काय लय मोठं काम केलंय अशातला भाग नाही. शाई ही तर आधीपासून शाहू फुले म्हणजे त्याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुलेंवरती देखील फेकण्यात आली, महात्मा गांधींवरती जरी फेकण्यात आली, तर असे जे काही मोठे नेते जे बहुजन समाजासाठी काम करतात त्या सर्वांवरती शाई फेकण्यात आली, दगड फेकण्यात आले किंवा शेण फेकण्यात आले, पण ती चळवळ ते विचार कधी थांबले नाहीत. या मनुवादी विचारांनी एवढं लक्षात घ्यायचं की आज प्रवीणदादांनी म्हटल्याप्रमाणे हा शेवटचा अंत आहे. आणि त्याचबरोबर मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, बामसेफ असे अनेक संघटना बहुजन चळवळीचे या दिशेने प्रवीणदादा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे आणि त्याचबरोबर लवकर ह्याचं चोख उत्तर त्यात जसं तसं देण्यात येईल. जय जिजाऊ, जय शिवराय.